नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण बघताय HELPING GANESH MSF भरती अपडेटमध्ये एक आनंदाची बातमी आपण घेऊन आलोय. 6123 उमेदवार हे मित्रांनो ट्रेनिंगसाठी बोलवण्यात आलेले आहेत. जॉईन होण्या अगोदर नियम अटी बघायचे आहे. नेमके काय नियम आहेत, काय अटी आहेत, संपूर्ण विश्लेषण करणार आहोत मित्रांनो. तर हे जे वर्ष आहे मित्रांनो, हे वर्दीच्या नोकरीसाठी खूप चांगलं वर्ष म्हणावं लागेल, कारण पोलीस भरती 17,000 पदांची सुरू असताना त्याच्यानंतर होमगार्ड भरती निघलेली आहे जवळपास 9,000 पदांची आणि त्याच्यानंतर आता MSF जवळपास 6123 उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे. तर चला मित्रांनो, आपण लिस्ट जर बघितली ऑफिशियल साईटवर जाऊन चेक करू शकता. प्रशिक्षणासाठी पाठवण्यात येणाऱ्या पुरुष उमेदवारांची यादी देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो जर ती यादी आपण शेवटपर्यंत बघायला गेलो तर एकूण उमेदवार आपल्याला शेवट दिसतील 6123. तर अशा प्रकारे पूर्ण उमेदवार आहेत. आता नेमक्या काय नियम आणि अटी असतात MSF join करण्यासाठी त्या थोडक्यात बघूया आपण. चला मित्रांनो, नियम आणि अटी आपण बघूया. तर त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ मुंबई सुरक्षा रक्षककरिता सुधारित बंधपत्र अटी आणि शर्ती दिनांक 21/8/2024. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळामध्ये भरती होऊन प्रशिक्षणाकरता हजर झालेल्या प्रशिक्षणार्थी यांच्या माहितीसाठी महामंडळातील सेवा आणि इतर बाबीविषयी खालीलप्रमाणे मार्गदर्शक सूचना व माहिती देण्यात येत आहे. काय पहिली सूचना? महामंडळातील सुरक्षा रक्षक सेवा ही 11 महिन्यांची कंत्राटी तत्वावरील सेवा आहे. काय? कंत्राटी तत्वावरील सेवा आहे. सदरची कंत्राटी सेवा ही विविध आस्थापनाकडून महामंडळाकडे केलेल्या मागणीनुसार विविध आस्थापनांना सुरक्षा रक्षक सेवा देण्यात येते. त्याच्यानंतर सुरक्षा रक्षक सेवा ही कंत्राटी स्वरूपाची असल्यामुळे ती भविष्यात कायमस्वरूपी होणार नाही व या प्रकारची मागणी देखील सुरक्षा रक्षकाला करता येणार नाही, याची आपण नोंद घ्यायची आहे. तर MSF join हे कायम मित्रांनो कॉन्ट्रॅक्ट बेसवर असणार आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. तुम्ही जॉईन करण्या अगोदर लक्षात घ्या. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला जर बघायला गेलो याच्यामध्ये तर जे काही महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ अधिनियम 2010 नुसार तुम्हाला कुठल्याही राजकीय कामगार व्यापारी संघटनेचा सदस्य होता येणार नाही अथवा संघटना स्थापन करता येणार नाही, हे लक्षात घ्या. आणि इतर कोणत्याही संघटनेच्या कसल्याही कारवायांमध्ये भाग घेता येणार नाही, हे लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर सुरक्षा रक्षकांची नियुक्ती ही पोलीस विभागाकडील चारित्र्य पडताळणी अहवालाच्या आणि वैद्यकीय चाचणी अहवालाच्या अधीन आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. सुरक्षा रक्षकांना निवासस्थान किंवा अन्य भत्ते भेटत नाही, ते लक्षात घ्या.
त्याच्यानंतर महामंडळाशी केलेल्या कंत्राटी करारानुसार आपणास राज्यातील कोणत्याही भागात नियुक्ती दिली जाईल. अशी नियुक्ती दिल्यानंतर 11 महिने करार कालावधी त्यांची बदलीसाठी विनंती विचारात घेतली जाणार नाही. एकदा तुम्हाला नियुक्ती दिली की 11 महिने त्याच ठिकाणी तुम्हाला काम करावं लागणार आहे. त्याच्यानंतर समोरचा जो काय मुद्दा आहे तो आहे की आपणाकडून प्रशिक्षण कालावधीमध्ये 15,000 रुपये घेतले जाणार आहे. त्याच्यामध्ये हे 10,000 तुम्हाला वापस मिळणार नाही आहेत आणि 5,000 तुम्हाला वापस मिळतील. ते कधी मिळतील मित्रांनो? ज्यावेळेस तुम्ही ट्रेनिंग करसाल, नियुक्ती घेसाल, 11 महिने काम करसाल, त्याच्यानंतर तुम्हाला 5,000 रुपये तुमचे ते वापस दिले जातील. त्याच्यानंतर उमेदवार दिलेल्या प्रशिक्षण केंद्रावर प्रशिक्षणास हजर झाल्यानंतर प्रशिक्षण पूर्ण होण्याआधी नियमाचे उल्लंघन करून केव्हाही प्रशिक्षण सत्र सोडून गेल्यास त्यास सुरक्षा अनामत रक्कम परत करण्यात येणार नाही, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर आपणास आस्थापनेवरील मागणीनुसार आवश्यकतेप्रमाणे महामंडळाकडून कर्तव्यावर बोलवण्यात येते. त्याच्यानंतर सुरक्षा रक्षक म्हणून सेवेत असताना अथवा सेवा संपल्यानंतर महामंडळाशी संबंधित कोणतीही गोपनीय माहिती देता येणार नाही. या अटीचे उल्लंघन केल्यास प्रचलित कायद्यानुसार कारवाई करण्यात येईल. तर अशा प्रकारे मित्रांनो, जे काही कायदे आहेत किंवा त्यांच्या काही नियम अटी आहेत हे महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये आता खाली बघा की 45 दिवसांची तुमची ट्रेनिंग होणार आहे. या ट्रेनिंगमध्ये तुम्हाला जर बघायला गेलो तर प्रशिक्षण कालावधीच्या प्रशिक्षणाच्या जेवणाचा संपूर्ण खर्च मंडळातर्फे होणार आहे. प्रशिक्षण देताना सिक्युरिटी डिपॉझिट व्यतिरिक्त कोणताही आकार घेतला जाणार नाही आहे. तर तुमचं मित्रांनो जे काही प्रशिक्षण आहे तर हे प्रशिक्षणामध्ये तुम्हाला एक बघा काय काय न्यायचं आहे. हाफ पॅन्ट न्यायचे आहे 2 नग, PT shirt न्यायचे 2 नग, ब्लॅक सॉक्स 2 जोडी, PT shoes 1 जोडी, बॅक नॉयलन बेल्ट 1 नग, अशा प्रकारे तुम्हाला सोबत न्यावं लागणार आहे. बाकीचं हे मित्रांनो वाचून घ्या. जे काही महत्त्वाचं होतं ते आपण सांगितलेलं आहे तुम्हाला की कशा प्रकारे MSF आपण जॉईन करू शकतो, काय नियम असतात, काय अटी असतात. तर अशा प्रकारे एवढे जण हे बोलवण्यात आलेले, जवळपास 6,000 प्लस जण MSF आता हे होणार आहेत किंवा आता ट्रेनिंगला जाणार आहेत मित्रांनो. धन्यवाद.